माझ्या आई बाबांना जर ती आवडली तर सगळ्या आर्टिस्ट पण असं होतं की कामाव्यतिरिक्त पर्सनल लाईफ नसते, सो ती सांभाळून घेणारी.
मराठी कलाविश्वात बांदेकर कुटुंब हे नेहमी चर्चेत असतं. aadesh bandekar व suchitra bandekar हे दोघेही गेली अनेक वर्ष सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. आपल्या अभिनय शैलीने suchitra bandekar व आदेश यांनी आजवर प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. याचबरोबर सोहम बांदेकरनेही सिनेसृष्टीत आपली जागा मिळवायला सुरुवात केली आहे. नवे लक्ष या मालिकेतून सोहमने मालिका विश्वात पदार्पण केले. याशिवाय सोहम बाई पण भारी देवा या चित्रपटातही पाहुणा कलाकार म्हणून दिसला होता. सोशल मीडियावर सोहम बऱ्यापैकी सक्रिय असतो. नेहमीच तो काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतो. बरेचदा बांदेकर कुटुंब एकत्र एकमेकांसह वेळ घालवतानाही दिसतात. अशातच सोहम अधूनमधून सेशन घेत चाहत्यांच्या संपर्कात राहतो. सोहमने नुकताच आस्क मी सेशन घेतलं. यावेळी सोहमच्या चाहत्यांनी त्याला काही प्रश्न विचारले. या सगळ्या प्रश्नांवर सोहमने भन्नाट उत्तरं दिली आहेत. सोहमला एका नेटकऱ्याने पुण्याचा जावई व्हायला आवडेल का असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्याने मिश्किलपणे उत्तर देत मी एवढं पुण्य नाही केलं आहे असं म्हटलं आहे. याआधी सुद्धा एका नेटकऱ्याने तुला लग्नासाठी कशी मुलगी हवी असा प्रश्न सोहमला विचारला होता. त्यावर त्याने कशीही चालेल, फक्त आईला आवडली पाहिजे असं उत्तर दिलं होतं. तर आपल्या इट्स मज्जाच्या मुलाखतीतही सोहमला नक्की कशी मुलगी हवी आहे हे त्याने सांगितलंय. चला पाहूयात सोहमला नक्की कशी मुलगी हवी आहे.
मला जोराने न मारणारी हवी, कारण मी म्हणजे मस्करी बाजूला पण ज्या इंडस्ट्रीत आम्ही कामं करतो ती 12 तासाची शिफ्ट असते, म्हणजे साधारण घरात वेळच देता कमी येतो. सो ते साधारण तो एक पहिला मेलझोल झाला पाहिजे वेळेचा. आणि खूपदा सगळ्या आर्टिस्ट पण असं होतं की कामाव्यतिरिक्त पर्सनल लाईफ नसते, सो ती सांभाळून घेणारी साधारण. बाकी काय ती इंडिपेंडेंट, मी इंडिपेंडेंट नाही असलेलं बरं. माझे एकच क्रायटेरिया आहे, माझ्या आई बाबांना जर ती आवडली तर मला आवडली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.